तर नमस्कार मित्रांनो, जिल्हा सांगली, तालुका शिराळा, गाव आहे कांडे. तर त्या गावामध्ये प्युअर HF गाय विक्रीसाठी उपलब्ध आहेत. सध्या व्यायला 10 दिवस बाकी आहेत आणि तिथं सध्या वेत आत्ता तिसरा आहे. तर दुसऱ्या वेताला 20 लिटर दूध दिलेलं आहे. एकदम शांत आणि गरीब गाय आहे, जी तुमच्या गोट्यामध्ये एकदम परफेक्ट राहणार आहे. तर ज्या कोण्या शेतकऱ्याला ही गाय खरेदी करायची आहे तर त्यांनी सांगितलेल्या पत्त्यावरती किंवा कॉन्टॅक्टवरती संपर्क साधायचा आहे. तर कॉन्टॅक्ट नंबर आहे 9850819814. आणि शेतकऱ्यांना किंमत सांगितलेली आहे 85,000 रुपये, जे की व्यवहारानंतर थोडीफार याच्यामध्ये कमीसुद्धा होणार आहे. आणि जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत आणि ज्या शेतकऱ्यांना असे एकदम नवीन नवीन गाय विक्रीचे किंवा गाय खरेदीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर Shree Swami Samarth डेअरी या फार्मला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.